सर्व मित्रांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला नव्याने भेट देत असाल तर कृपया आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sachin S Deshmukh. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अशा जी आरचं वाचन करणार आहोत, जो G R E W S, S E B C, O B C मुलींना शिक्षण शुल्क शंभर टक्के लाभ मंजूर करण्याविषयी आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास पन्नास टक्केऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक शिष्यवृत्ती वी दोन हजार चोवीस प्र क्र एकशे पाच ताशी चार मंत्रालय विस्तार इमारत मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मुंबई चार शून्य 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 तीन दोन दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. संदर्भ या ठिकाणी चार संदर्भ दिलेले आहेत, जे की उच्च व तंत्र शिक्षण विभाग, त्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महिला व बाल विकास विभाग ह्याच्या ह्या ह्याच्याशी संदर्भी संदर्भित आहेत. प्रस्तावना. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या आधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग ओ बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न रुपये आठ लाखांपेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार एन ई पी व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या तसेच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचार विनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालये तंत्र निकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यता प्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे centralised admission process C A P व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागास प्रवर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये नऊशे सहा दशांश शून्य पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. वरील प्रमाण नंबर दोन वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखाशेषांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. नंबर चार, मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आईवडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. आ ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. पाच उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सहा संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अन्य अटी शर्ती व कार्यपद्धती कायम राहतील. सात सदर शासन निर्णय हा दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे आदेशानुसार व नावाने सतीश तिडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. Thank you.